दादरचा कबूतरखाना गेले काही दिवस गाजतोय आणि या कबूतरखान्याच्या आंदोलन प्रकरणी अजूनही गुन्हा दाखल झालेला नाहीये. आंदोलनाच्या सहा दिवसानंतर अजूनही गुन्हा दाखल झाला नाहीये. महापालिकेकडून तक्रार येण्याची मुंबई पोलिसांना प्रतीक्षाच आहे. आंदोलनकर्त्यांना मुंबई पोलिसांचा अभय आहे का, असा प्रश्न त्यामुळे सातत्याने विचारला जातोय. जागा पालिकेची असल्यामुळे तक्रारीनंतरच कारवाई करणार असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. ताडपत्री फाटली, कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन झालं आणि आंदोलनादरम्यान काही काळ रस्ताही अडवून ठेवला तरी कारवाई का नाही, असा प्रश्न मात्र विचारला जातोय. ही दृश्य आपण बघतोय दादरच्या इथे जेव्हा आंदोलन झालेलं होतं कबूतरखान्याच्या कबूतरखाने बंद करण्याच्या विरोधामध्ये प्रामुख्याने जैन समाजाच्या अनेक लोकांनी आंदोलन केलं होतं. किती आक्रमकता त्यावेळेला पाहायला मिळाली होती, कशा पद्धतीने आंदोलक धावून गेलेले होते ताडपत्रीवरती आणि त्याचबरोबर पोलिसांना सुद्धा ते जुमानत नव्हते. आपण हे प्रत्यक्ष बघतोय. अनेक महिलांनीही पुढाकार घेतला होता. ताडपत्रीचा सगळं प्लास्टिकचं जे कव्हर होतं ते काढून टाकलं होतं, बांबूच्या सुतळ्या सुद्धा त्यांनी कापल्या होत्या आणि खूप आक्रमकता यावेळी जमावामध्ये पाहायला मिळाली होती. वास्तविक पाहता आता high court नेही सांगितलेलं आहे की अशा पद्धतीने सामाजिक सार्वजनिक ठिकाणी कबुतरांना खाद्य घालणं हा गुन्हाच असेल, परंतु यापूर्वी ही घटना घडलेली होती आणि या आंदोलकांवरती अजूनही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाहीये. आपले प्रतिनिधी सचिन गाड आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊया. सचिन, आतापर्यंत एकही गुन्हा का दाखल झालेला नाहीये, या संदर्भामध्ये पोलिसांची भूमिका काय आहे आणि महापालिकेची भूमिका काय आहे?
आपण बघतोय की जे दादरला आंदोलन करण्यात आलं त्या प्रकरणी आता पोलीस आणि पालिका या दोघांच्याही भूमिकेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे, कारण सहा दिवस या घटनेला उलटून गेलेले आहेत. आणि आपण बघितलं की अतिशय प्रक्षोभक असं आंदोलन झालं होतं. उच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर जे काही बॅरिकेड तिकडे टाकण्यात आले होते, जे काही शेड बांधण्यात आलं होतं ते खरं तर नागरिकांनी उखडून टाकलेलं होतं. जवळपास अर्धा ते पाऊण तास रस्ता त्यांनी अडवून धरलेला होता. मात्र अद्यापही या प्रकरणात गुन्हा दाखल झालेला नाही. पोलिसांचं असं म्हणणं आहे की अद्याप पालिकेकडून आम्हाला तक्रार आलेली नाही आणि त्यानंतरच आपण कारवाई करू. मात्र आपण याआधी देखील अनेक वेळा बघितलेलं आहे की पोलीस suo motu action घेतात. त्यामुळे आता पोलीस नेमकं या प्रकरणात का आंदोलन करताना अभय देत आहेत, का suo motu action घेत नाहीत आणि पालिकेने अद्याप तक्रार दाखल केली नाही. त्यामुळे नक्कीच एक mumbai police आणि मुंबई महापालिका या दोघांच्याही भूमिकेवरती सध्या प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. पूर्वी.
नक्कीच सचिन, दोन्ही बाजूच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह आहे. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. दरम्यान पुन्हा एकदा आपण ही आक्रमक झालेल्या आंदोलकांची दृश्य बघतोय. कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही आणि याबद्दल पोलीस आणि महापालिका यांची भूमिका नक्की काय आहे असा प्रश्न जनसामान्य विचारतायत.